जनतेच्या हक्काचं खुलं व्यासपीठ, आवाज जनसामान्यांचा. Live Maharashtra one news.
मानवतेची सेवा करणाऱ्या लंके यांना संसदेत पाठवा, शरद पवार यांचं आवाहन. श्रीगोंदे येथे पवार यांची जाहीर सभा, संजय राऊत, बाळासाहेब थोरात यांची उपस्थिती. कोरोना संकटात संपूर्ण जग भीतीच्या छायेखाली असताना आपल्या जीवाची पर्वा न करता तीस हजारांहून अधिक कोरोना रुग्णांच्या माध्यमातून मानवतेची सेवा करणाऱ्या निलेश लंके यांना संसदेत पाठवा, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष यांनी केलं. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ श्रीगोंदे येथे आयोजित करण्यात आलेल्या प्रचारसभेत पवार बोलत होते. माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे सभेच्या अध्यक्षस्थानी होते. शिवसेनेचे खासदार संजय राऊत, आमदार रोहित पवार, चंद्रहार पाटील, संतोष वेताळ, अंकुश काकडे, माजी आमदार राहुल जगताप, राजेंद्र फाळके, जयंत वाघ, बाबासाहेब भोस, घनश्याम शेलार, साजन पाचपुते, अनिल ठवाळ यांच्यासह मोठा जनसमुदाय सभेसाठी उपस्थित होता. यावेळी बोलताना पवार यांनी सांगितलं की कोरोना संकटात सगळ्या जगाला स्वतःच्या जीवाची भीती होती. लोक एकमेकांच्या जवळ जात नव्हते, हॉस्पिटलमध्ये जात नव्हते. आपले उमेदवार निलेश लंके यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कोरोना रुग्णांची सेवा केली. कोविड सेंटरमध्ये वास्तव्य केलं, स्वतःच्या घरी गेले नाहीत. कोरोना रुग्णांसोबतच खाणेपिणे केले. एवढी माणुसकी क्वचितच पाहायला मिळते. त्या निलेश लंके यांना या एकाच कामासाठी त्यांनी मानवतेची सेवा केली म्हणून विजयी करणे तुमचे माझे कर्तव्य आहे. हे काम करून श्रीगोंद्याचा नावलौकिक राज्यात करावा अशी अपेक्षा व्यक्त करतानाच पारनेरसारख्या दुष्काळी तालुक्यातील गरीब कुटुंबातल्या नव्या पिढीतल्या तरुणांना संधी द्या असं आवाहन पवार यांनी केलं.